Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चेहऱ्यावर अशी छान गोड स्माईल आली म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी छानच असणार आहे. दिवसभरात छान-छान गोष्टी घडतील. कारण काय होतं, कधी-कधी ना सकाळी उठलं की ना असं बोर होऊन जातं, असा उत्साह राहत नाही, काही करण्याची इच्छा राहत नाही आणि एखादा दिवस असा असतो ना, इतकं छान वाटतं, फ्रेश वाटत असतं दिवसभर आणि त्या दिवशी खूप साऱ्या गोष्टी ह्या आपल्याकडनं घडत असतात. जी कामं अशी पेंडिंग असतात ना, ती सगळी कंप्लीट होतात. तर आज मला असं वाटतंय की आजचा माझा दिवस खरंच छान आहे, आनंदी राहणार आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण होतील. तर आज आहे रविवार आणि त्याचबरोबर आज अमावस्यासुद्धा आहे आणि आज मला एक सगळ्यात मोठं काम करायचं आहे, ते म्हणजे मला दाराबाहेर आहे ना कोहळं बांधायचं आणि ते आणायला बाहेर जायचं आहे. त्याचबरोबर उद्या आहे घटस्थापना आणि घटस्थापनेसाठी म्हणजे देवी आपल्या अंबाबाईसाठी ना मला एक गोड अशी साडीसुद्धा आणायची आणि दरवर्षी मी नवीन एक साडी घेतच असते. कसं असतं ना, सणवार आलं की आपण स्वतःसाठी नवीन-नवीन कपडे घेतो. तर मग तसं असं मला वाटतं की नाही, आपल्या देवांसाठी सुद्धा काहीतरी नवीन गोष्टही घेतलीच पाहिजे. तर त्यासाठी थोडीफार शॉपिंग करायला पण बाहेर जायचं आहे आणि मग मी ते सगळं तुमच्यावर शेअर करणारच आहे. मी काय-काय आणलं आणि त्याचबरोबर मी कोहळं दरवाजाच्या बाहेर कसं बांधलं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यावर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि गोड-गोड कमेंट्स करत जा. सगळ्या देवांना बाहेर काढून घेतलं, छान उजळून घेतलं. त्यानंतर देवघरातील ज्या काही पायऱ्या वगैरे आहे ते सगळं सामान मी बाहेर काढलं. पूर्ण देवघर कोलीने छान असं क्लीन केलं. फक्त मंगल कलशाला मी हात लावला नाही. तर मंगल कलश मी उद्याच छान असं धुवून क्लीन वगैरे करणार आहे, पानं वगैरे चेंज करेल, कारण उद्या घटस्थापना आहे त्यामुळे. तर त्याला काही मी धक्का वगैरे लावला नाही आणि हलवलं पण नाही. आणि बाकी मग आसनसुद्धा चेंज करून घेतलं. अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता, श्रीयंत्र, कासव आणि ज्या काही कवड्या ठेवते ना, तर त्यांच्याखाली मी तांदूळ भरून ठेवत असते त्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये. तर ते तांदूळसुद्धा मी ना चेंज करून घेतले. आणि त्याचबरोबर हे जे काही छोटे-छोटे तुम्हाला चौरंग दिसतात ना, तर हे सामान आहे ना शक्यतो जेव्हा मकर संक्रांती येते ना, तर त्यावेळेला ह्या वस्तू खूप साऱ्या विकायला येतात. छोटे चौरंग असतात, त्यानंतर कमळ जे असतं ना, त्यामध्ये सिल्वर, गोल्डनमध्ये पण येतात.
आणि ह्या सगळ्या वस्तू मी तेव्हाच घेत असते जेव्हा मकर संक्रांती येते, कारण तेव्हा वाण घ्यायचे असतात आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये खूप खूप छान छान अशा व्हरायटीमध्ये ह्या सगळ्या वस्तू भेटत असतात. चला असो, तर देवांना मी आज उजळून घेतलंच होतं, पण पुन्हा एकदा मी त्यांना छान अशी अंघोळसुद्धा घालून घेतली. त्यानंतर गंध, देवींना छान हळदी, कुंकू सगळं लावून घेतलं. माझ्याकडे श्रीयंत्रसुद्धा आहे आणि जेव्हा मी श्रीयंत्र घेतलं ना, त्यानंतर मी काही दिवसांनी ना कमळगट्ट्याची माळसुद्धा घेतली. तर 108 मण्यांची ही माझी माळ आहे. खूप जणांना कमळगट्ट्याची माळ म्हणजे नेमकी काय असतं हे माहितीच नाही. तर कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या ज्या काही बिया असतात तर त्याची माळ बनवलेली असते. दररोज आपण लक्ष्मी मातेला कमळाचं फूल तर वाहू नाही शकत आणि कुठून आणायचं वगैरे हा सगळा मोठा प्रश्नच असतो. आणि कमळाचं फूल म्हणजे लक्ष्मी मातेचं एकदम प्रिय असं हे फूल आहे. तर त्यामुळेच सगळेजण कमळगट्ट्याची माळ ही श्रीयंत्रावर किंवा लक्ष्मी मातेजवळ ठेवतात. काही जण माळसुद्धा घालतात लक्ष्मी मातेला. तर छान अशी मी इथे पूजा करून घेतली. पूजा झाली आणि लगेच आहे ना अमोशा मागायला येतात. तर तुमच्याकडे येतात का? तर एक लेडीज आल्या होत्या, तर त्यांना हे पीठ, मीठ, उडदाची डाळ, तेल, मिरची तर असं देत असतात. तर ते पण मी त्यांना दिलं. नंतर आमची जेवणं वगैरे झाली आणि आज मी जसं तुम्हाला म्हटलं बाहेर जाणार होती, तर बाहेरसुद्धा जाऊन आली. येताना मी छान असं कोहळं आणलं आणि एकदम आठवणीने आणलं. घरातून निघताना म्हटलं फक्त एकच काम करायचं, कोहळं आणि देवीसाठी छान गोड अशी साडी आणायची. पण असं आहे ना, बाहेर गेलं तर एक वस्तू कधीच आपण आणत नाही. स्पेशली मी तरी कधीच नाही बरं का. त्याबरोबर 2-3 वस्तू ह्या घेऊन येतच असते. तर इथे मी कोहळं आणलं, देवीसाठी छान अशी आंबा कलरची ना साडीसुद्धा आणली. तर ही साडी आहे कोल्हापुरी साडी. त्यानंतर दुसरा हा पॅटर्न नवीन आलेला आहे आणि ह्या वर्षीच मला बघायला भेटला, तो म्हणजे घागरा पॅटर्न. तर आता हा घागरा पॅटर्न आहे मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला घालणार आहे. कारण अंबाबाईचं रूप जर बघायला गेलं ना, तर तिच्या कोल्हापुरी साडीमध्ये जे उठून दिसतं ना, ते कोणत्याच साडीमध्ये दिसत नाही. त्यामुळेच उद्या अंबाबाईला मी हीच कोल्हापुरी साडी घालणार आहे. त्यानंतर ही एक लक्ष्मीचा हारसुद्धा आणला होता आणि आता पूजा अर्चा इथून पुढे चालूच होतात. तर मग चौरंगासमोर, पाटासमोर, दरवाजासमोर किंवा देवांसमोर आहे ना, आणि त्याचबरोबर जेव्हा उंबरठा पूजन होतं आणि त्यासमोर छान अशी रांगोळी काढायची असते ना, तर त्यासाठीच ती रांगोळी काढण्यासाठी मी हे काही साचे आणलेले आहे. 2च आणले, डिझाईन खूप छान होता. आणि ह्या काही रेडीमेड रांगोळी आहे ज्या मला खूप दिवसांपासून घ्यायच्या होत्या, पण प्राईस तेव्हा मात्र खूप होती आणि आता जरा कमी झालेली आहे, म्हणून मी हे सुद्धा रेडीमेड रांगोळी आणलेल्या आहे. तर त्यामध्ये श्री स्वामी समर्थ आणि रेणुका माता प्रसन्न तर असं, आणि खाली वेगवेगळे चिन्ह होते, स्वास्तिक होतं, देवीची पावलं वगैरे, तर त्या गोष्टी आणल्या. रेडमध्ये पण जे तुम्हाला दिसलं तर ते पण आहे, नाव नाही आहे, फक्त जे काही चिन्ह असतात ना स्वास्तिक वगैरे, तर तेच आहे त्यावर, तर ते पण आणलं. कुंकुमार्चन आता करावं लागेल नवरात्रीमध्ये, तर त्यासाठी कुंकू आणलं. दुपारच्या वेळेमध्ये बोर झालं की सगळ्या लेडीजला अशी सवय आहे, मिशो, अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर असं थोडं स्क्रोलिंग करायचं, काय नवीन आलं आहे, ऑफर चालू आहे का, किंवा काही गोष्टी आपल्याला आवडल्या आहेत आणि बाहेर त्याची प्राईस जरा जास्त आहे, मग ऑनलाईन क्रॉस चेकिंग जे असतं ना, तर ते करायचं असतं.
तर ती सवय मला सुद्धा आहे बरं का. तर मिशोच्या विश लिस्टमध्ये हे सारे मॅग्नेट मी सेव्ह करून ठेवलेले होते. पण त्याच्या प्राईस आहे ना खूप साऱ्या जास्त आहे आणि मी माझं एक आहे थोडी कमी प्राईस आणि मला परवडेल ना, तर ती रेंजवर काही गोष्ट आली म्हणजे जे मला घ्यायचं आहे ती, तर तेव्हाच मी त्याची शॉपिंग करत असते. थोडीशी कंजूस आहे, पण मग थोडेफार पैसे वाचलेच पाहिजे आणि सगळ्या जणी तेवढं तर करतातच. पण जे मला आवडलं ना ते मात्र मी घेतेच, पण प्राईस कमी पाहिजे बरं का, तेव्हाच घेत असते. तर फायनली मला आज हे सगळे मॅग्नेट्स भेटले, ते पण खूप कमी प्राईसमध्ये, म्हणजे एका प्राईसमध्येच मला सगळे मॅग्नेट भेटले, तर असं म्हटलं तरी चालेल. तर मी कोणकोणते मॅग्नेट आणले ते तुम्हाला मी पुढे जाऊन सगळे दाखवते जवळून. तर इतकीशी मी शॉपिंग केली होती. कुंकू, देवाचं तेल वगैरे अशा साऱ्या गोष्टी मी आणलेल्या आहे. संध्याकाळची वेळ झाली होती, म्हटलं चला आता कोहळं बांधून घेऊया. तर त्याआधी ना मी देवांना दिवा, अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं. तुळशीला, दरवाजाबाहेर आणि देवांसमोर. तर असं मी दिवे संध्याकाळच्या वेळेला लावत असते. सकाळी मात्र देवांसमोरच लावते. आणि त्यानंतर मी इथे कोहळ्याची पूजा करायला घेतली. कोहळ्याची पूजा करण्याच्या आधी कोहळ्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्याच्या एका बाजूला ओम काढायचा आणि त्याच्या बॅक साईडला स्वास्तिक काढून घ्यायचा आणि मधोमध ब्लॅक लाईन काढून घ्यायची. पुढे तुम्हाला दिसेलच मी कसं करते. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या, धूपदीप दाखवायचं, फूल असेल तर फूल व्हायचं, नमस्कार करायचा. ही पूजा करताना तुमच्या आवडत्या देवांचं स्मरण करायचं किंवा कुलदेवीचं किंवा गुरूंचं, तर असं स्मरण किंवा त्यांचा जप करत करत ही पूजा करायची. कोहळं दरवाजा बाहेर बांधण्याचं धार्मिक आणि वैद्यकीय अशी दोन्ही कारणं आहे बरं का. तर अमावस्येच्या दिवशीच का बांधायचा? तर अमावस्येच्या रात्री वाईट शक्तींचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव बाहेर जास्त असतो. कोहळं हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच दारापाशी ना कोहळं बांधल्याने वाईट शक्ती आपल्या घरात येत नाही आणि आपल्या घराचं रक्षण होतं, हे आपल्या शास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर काही ठिकाणी असं सुद्धा सांगितलं जातं की कोहळा हा देवांचा आवडता नैवेद्य आहे, म्हणून अमावस्येला आपल्या दाराशी कोहळा बांधल्याने देवकृपा करतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. आणि आपल्याला सगळ्या जणींना, तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांची तर एवढीच इच्छा असते की माझ्या घरातल्या सगळ्यांना देवाने सुखी ठेवावं, माझ्या घराला कोणाची वाईट नजर नको लागू दे, तर इतकंच असतं. तर त्यासाठी आपण ह्या गोष्टी ह्या करतच असतो आणि त्या आपण मनापासून आणि श्रद्धेने. तर इथे मी छान अशी कोहळ्याची पूजा करून घेतली. आणि दुसरी गोष्ट कशी असते ना, जसं आपण लहान मुलांना कुणाची वाईट नजर नको लागायला त्यासाठी आपण त्यांच्या हातामध्ये किंवा पायामध्ये ना काळा दोरा हा बांधतच असतो. आणि आपल्या सगळ्या लेडीजला आपलं घर तेवढंच प्रिय असतं आणि त्याला कोणाची नजर नको लागायला त्यासाठी आपण दाराबाहेर असं कोहळं बांधलंच गेलं पाहिजे. आता खूप साऱ्या जणांचा यावर विश्वास असतो, काहींचा नसतो. तर आता माझा आहे म्हणून मी हे कोहळं बांधत असते. मागचं जे कोहळं होतं ना ते माझं पूर्ण सडून खराब झालं होतं, तर ते मी डायरेक्ट डस्टबिनमध्ये फेकूनच दिलं. आणि त्यानंतर बांधूया म्हटलं तर अमावस्या पौर्णिमा येऊन जायची आणि मी विसरून जायचे आणायचं आणि बांधायचं पण. या अमावस्येला मात्र मी आठवणीने कोहळा आणला, त्याची पूजा केली आणि दाराबाहेर बांधून दिलं. आणि इतके सारे हे माझ्याकडे मॅग्नेट आहे. आता हे चैत्र महिन्याचं मॅग्नेट आहे ना, मिशोवर 345 समथिंग असं काहीतरी प्राईज आहे, कदाचित जास्त किंवा कमी. तर तेवढ्या किमतीमध्ये मला इतके सारे मॅग्नेट भेटलेले आहे, म्हणजे माझा खूप सारा फायदा झाला. म्हणजे मला यावेळेस मात्र मला ऑफलाईन शॉपिंग जास्तच परवडलेली आहे बरं का. तर चला, असे इतके सारे मी मॅग्नेट आणलेले आहे. अन्नदाता सुखी भव, सरस्वती मातेचं, आपल्या महाराजांचं आणि हा नटखट कान्हाचं. किती गोड कान्हा आहे ना, हा तर मला खूपच आवडला बघता क्षणी आणि मुलांना सुद्धा खूप आवडला. श्लोक तर त्याला घेऊनच फिरतोय, कुठे लावू, कुठे लावू, इथून तिथे, तिथून इथे, असं त्याचं चाललेलं आहे. हे घर स्वामींचं आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हे तर खरंच आहे, सत्य आहे ते. तर त्याला मी दरवाजाच्या बाहेर इथे छान असं लावलं आणि हे जे काही मॅग्नेट होतं तर ते मी दरवाजाच्या बाहेर लावलं. कोहळा काहीसा असा मी इथे बांधून घेतला. त्यानंतर म्हटलं चला आता पोटपूजा करूया. त्यासाठी मी आज मस्त असे थालीपीठ करणार आहे. तर त्यासाठी माझ्याकडे जेवढे काही पीठ होते, डाळीचं, गव्हाचं आणि भाजणीचं पीठ, ते सगळं घेतलं. त्याच्यात लाल तिखट, हळद, कांदा कट करून टाकला, कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे आणि कसुरी मेथी क्रश करून घेतली आणि छान असे थालीपीठ करून आम्ही मस्त खाल्ले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे घटस्थापना आणि आजचा रंग होता व्हाईट आणि माझ्याकडे हा एकच व्हाईट कलरचा टॉप आहे, त्यामुळे मी त्यालाच घालून घेतलं, साडी काही घातली नाही. कालच मी देवांना छान उजवून गोड अशी पूजा केली होती. आज मात्र सिंपल अशी पूजा करून घेतली सगळ्या देवांची आणि आज मात्र मंगल कलशाची मला गोड अशी पूजा करायची आहे. त्यामुळे कलश छान त्यातलं पाणी झाडांना ओतून दिलं, कलश उजळून घेतला, कलशातली पानं सुद्धा मी आज बदलणार आहे, तांदूळ बदलून घेतले आणि आमचे देव मात्र गावाला आहे, त्यामुळे घटस्थापना मात्र गावालाच होते. तर मी फक्त इथे ना जो काही माझा मंगल कलश आहे तर तिथेच देवीचं जे काही रूप असतं, देवीचा साज शृंगार तर तो करत असते आणि अखंड दिवा मात्र नेहमी लावत असते. भरपूर साऱ्या घरांमध्ये या 9 दिवसामध्ये जे काही रंग असतात तर त्या रंगाच्या साड्या देवीला घातल्या जातात. पण मी मात्र जी पहिल्या दिवशी साडी घालते ना तर तीच ठेवते, देवीला अजिबात हलवत नाही. आणि जेव्हा देवीचा साज शृंगार करायचा असतो ना तर पूर्ण नारळ, त्यानंतर कलश सगळं हललं जातं. आणि या नवरात्रीमध्ये मात्र देवी 9 दिवस घटी बसलेल्या असतात, त्यांना हलवायचं वगैरे नसतं आणि त्यामुळेच मी काही देवीची साडी चेंज वगैरे करत नाही, म्हणजे त्या त्या रंगाच्या साड्या काही घालतच नाही. आणि माझं तर नेहमी असं आहे, माझ्या मनाला जर एखादी गोष्ट पटली तर ती मी चुकीची असो किंवा बरोबर असो, मग मात्र ती करतेच. पण जेव्हा माझ्या मनाला एखादी गोष्ट पटतच नाही तर ती मी काही करतच नाही, कशाला रिस्क घ्यायची. त्यामुळे दरवाजाबाहेर अशी गोड रांगोळी मी काढून घेतली, उंबरठा पूजन केलं, छान हळदीचं लेपन केलेलं आहे आज मी. आणि जेव्हा असा स्पेशल दिवस असतो ना तर उंबरठ्याला हळदीचं लेपन हे मी नेहमीच करत असते. त्यानंतर घरामध्ये देवीची अशी काहीशी पूजा केली होती. छान असा देवीचा साज शृंगार मी केला होता आणि माझी अंबाबाई तर खरंच खूप गोड दिसत होती. आणि कोल्हापुरी साडीमध्ये देवीचं जे रूप दिसतं ना ते कोणत्याच साडीमध्ये दिसत नाही, जे मी तुम्हाला पुढे सांगितलं. तर मी इथे छान अखंड दिवा लावून घेतला. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर असा होता माझा घटस्थापनेचा म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.